जामखेड तालुक्यातील खरातवाडी येथील हरिभक्तपरायण दादा करंगळ महाराजांच्या पुढाकारानं आयोजित नाथ म्हस्कोबा हा दोन दिवसीय यात्रा उत्सव हजारो भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करण्यात आलाय. जामखेड तालुक्यातील खरातवाडी येथील हरिभक्तपरायण दादा महाराज करंगळ आयोजित श्रद्धास्थान नाथ म्हस्कोबा देवाचा दरवर्षीप्रमाणे साजरा होणारा दोन दिवसीय यात्रा उत्सव हजारो भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बावीस मे रोजी देवाचे मानकरी पूजन, छबिना, गाणे, वाद्य जल्लोष, त्याचप्रमाणे देवाचे लगीन विधीसह पूजापाठ करत उत्सव साजरा करून महाआरती आणि महाप्रसाद देऊन कार्यक्रम घेण्यात आला. तेवीस मे रोजी इतर कार्यक्रम, पाठपूजा आणि सार्वत्रिक देवाची यात्रा आणि भोजनाचा कार्यक्रम झाला आहे. यावेळी संपूर्ण मंदिर परिसर सजवण्यात आला होता. तसेच आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देवाच्या मंदिराचा कळस सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. या नाथ म्हस्कोबांचे शेकडो भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं या यात्रेस उपस्थित राहतात. तसेच सर्व भक्त शक्य ती मदत करून यात्रा उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आपला सहयोग देत असतात. हे ठिकाण श्रद्धेचं असून इथे अंधश्रद्धेला थारा दिला जात नाही. यावेळी आयोजक दादा महाराज करंगळसह इतर भक्तांनी याविषयी मार्गदर्शन करत आपली भावना आणि श्रद्धा जर देवाप्रती ठेवली तर नक्कीच नाथ म्हस्कोबा आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपली सर्व संकटं दूर करतात आणि समृद्धीकडे जाण्याचा मार्ग दाखवतात असं म्हटलंय. यावेळी कार्यक्रमाचे मानकरी दगडू शिंगाडे, नाना तरडे तसेच बापू बुरुंगले, लाला भटकर, पोपट ढवाण, राऊस जमदाडे, हनुमंत जमदाडे, भाविक कैलास रसाळ तसेच शिवाजी लटपटे, बाळासाहेब वीर, खंडू तांबे, मल्हारी तांबे यांच्यासह मोठ्या संख्येनं भक्तगण या ठिकाणी हजर होते.
श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान हळगाव. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी उत्सव उत्सवाला भाविकाची गर्दी आहे. इथं मानकरी आली, ती मानकरीला वाजत गाजत मंदिरात आणलं. मंदिरात आणून त्यांचं स्वागत करून लग्नाचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम आणि या दादांचं जे मूळ देवस्थानचं आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि यांची वेगळी श्रद्धा आहे. इथं भाविक आला की ती कुठलाही भाविक नाराज न होता त्याचं काम होऊन जातो या. त्याच्यामुळं इथले जे आहे दिवसेंदिवस भाविकांची गर्दी वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळात बी अजून भाविक वाढतच जाणार आहे. इथं हा दोन दिवसाचा कार्यक्रम असतो, पण पूर्ण एकदम आनंदी वातावरणात होतो. इथं सगळी सुविधा इथं होती की <clears throat> एकटा माणूस पण पूर्ण सुविधा करतो. त्याच्यामुळे इथली जी आहे कार्यक्रम एकदम नुसता आपण बघण्यासारखा असतो, भाविकांची गर्दी बी असते.
भक्तांना काय आवाहन कराल आता?
आणि भक्तांनी हे जी श्रद्धास्थान आहे आपली, एखादी कोणची बाबा बाजू कमजोर आहे बाबा एखाद्या गोष्टीला, तर ही देव नवसे आहे, नवसाला पावतो. हे प्रमाण आहे की ज्याला कुणाला काय बाबा देवापाशी यायचं आहे, आपला नवस करायचा आहे, त्याचं आपल्याला फळ घ्यायचं आहे, तर शंभर टक्के हमखास फळ मिळतं. ही ह्याची ख्याती आहे इथली.
श्री श्री क्षेत्र हळगाव हे फक्त श्रद्धेचं ठिकाण आहे, हे अंधश्रद्धेचं ठिकाण नाही आहे. आणि दादांची खूप श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या पोटी भक्त भाविक या ठिकाणी येतात, नवस बोलतात, जे अडले नडलेले काम असतात ते होतात भक्तांची. अशा पद्धतीने दादांचा फुल सगळं भक्तांना पाठिंबा असतो. कुठली का कुठलीही कामं अडलेले नडले सगळी पूर्ण करतात.
बरोबर. श्रीनाथ म्हस्कोबा हळगाव हे म- इथं दरवर्षीप्रमाणे अ, ज- जत्रा उत्सव आहे. सर्व मानकरी इथं येऊन सगळा देवाचा बुवा लग्न सोहळा, हळदीचा कार्यक्रम होतो. आणि इथं बुवा ती जी मानकरी करतेत ती पूर्व दिशा आहे, ह्यात काय बदल नाही. त्यांचं जी बोललेलं वाक्य आहे, ती पूर्ण शंभर टक्के खरं होतं. हे बाबा हे हे देवस्थान आणि सगळ्या भाविक भक्तांनी मदत केलेली आणि अशीच करावा. ही काय अन्नश्रद्धेचं ठिकाण नाही, ही श्रद्धेचं ठिकाण आहे, देवाचं ठिकाण आहे, देव जागृत आहे.
श्री म्हस्कोनाथ यात्रा उत्सव अ, म- दर वर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सर्व भाविक म, पूर्ण महाराष्ट्रातून, अ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने या मोठ्या उत्साहात सहभागी होतात. अम, अ, पूर्ण कार्यक्रम, अ, हळदीचा कार्यक्रम, नंतर लग्नाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर छबिना आणि पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण सांगता होते. पूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या उत्साहाने येतात आणि मोठा प्रतिसाद अ, कार्यक्रमाला मिळत आहे.
गेले कित्येक वर्षांपासून आम्ही या देवा या मस्कुना देवापाशी येतो. प्रत्येक भाविकांना ह्या दे देवापाशी अनुभव आलाय. प्रत्येक भाविक द दर रविवारी येते तर त्यांना खूप अनुभव आहे. महाराज आणि देवांचाही अनुभव आहे. दर रविवारी भाविक येतात. प्रत्येक भाविकांना काही ना काही फरक पडतो. प्रत्येक भाविक काही का काही ना काही भावनेने येतात, पण भावनाविषयी त्यांचं काहीही प्रत्येकाची भावना पूर्णच होते. हे देवाचा खूपच
भक्ताला काय आवाहन करशील?
भक्तांना मी हे आवाहन करते की प्रत्येक भक्ताने दर रविवारी यावं. आपले काही जे संकट आहे, काही जे हे आहे, ते प्रत्येकाने आप आपल्या देवांपाशी व्यक्त करावा, देवाला सांगावा. ते प्रत्येकाची भावना पूर्ण होते आणि देवाचेही पूर्ण होतातच. ही देवाविषयी भावना आहे. देव प्रत्येकाचे काही ना काही संकट पूर्ण करतातच. पण.
देवावर अनुभव ठेवावे. दादा हे महाराज आहेत म्हणून देवाने अं, भाविकांनी अनुभवले आहे. भाविकांना हे अं, देवावर श्रद्धा आहे, देव पाठीशी आहे.
प्रत्येकाने श्रद्धा ठेवूनच देवासाठी यावा, देव काही ना काही.
देशावर याच्यावर सगळे प्रेम आहे त्यांचे आणि त्यांच्यापासून सगळ्यांचे सुधारणा झाली आहे. त्याच्यापासून सगळी सुधारणा झाली, सगळे सांगतोच. आणि कोणी आले तरी भाविकांना, सगळ्यांना, भक्तांना, भायांना दिंडी निघली तरी आम्ही एकादशीला जातो. सगळे आमचे भाव चांगले भावशिक आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.